म्हसवड पोलीस स्टेशन गणेशोत्सव 2025 बैठक म्हसवडमध्ये संपन्न. म्हसवड आणि म्हसवड पोलीस ठाणे परिसरातील व ग्रामीण भागातील सर्व गणेशोत्सव मंडळांची बैठक आज म्हसवड येथे सिद्धनाथ जोगेश्वरी मल्टीपर्पज हॉलमध्ये घेण्यात आली होती. सदरची बैठक दहिवडी उपविभागीय पोलीस अधिकारी माननीय श्री रणजित सावंत सर यांच्या अध्यक्षतेखाली तर म्हसवड पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली घेण्यात आली होती. यावेळी म्हसवड तहसीलदार सौ मीना बाबर मॅडम, म्हसवड नगर परिषदेचे मुख्याधिकारी डॉक्टर सचिन माने तसेच MSCBचे कर्मचारी हजर होते. यावेळी सर्व गणेश मंडळांना सक्त सूचना देण्यात आल्या. यावेळी दहिवडी उपविभागीय अधिकारी यांचा सत्कार पोलीस पाटील संघटनेचे शहाजी बनगर पाटील, सुभाष काळेल पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. तर म्हसवड अप्पर तहसीलदार सौ मीना बाबर यांचा सत्कार धुळदेवच्या पोलीस पाटील सौ प्रतिमा कोळेकर यांच्या हस्ते करण्यात आला. म्हसवड नगर परिषदेचे मुख्याधिकारी यांचा सत्कार DYSP Sawant sir यांच्या हस्ते करण्यात आला. दहिवडी उपविभागीय पोलीस अधिकारी माननीय रणजित सावंत सर यांचा सत्कार म्हसवड प्रेस क्लबच्या वतीने करण्यात आला. तर आलेल्या सर्वच मान्यवरांचे सत्कार व आभार मानण्यात आले. आक्रोश न्यूजसाठी संपादक शहाजी लोखंडे, म्हसवड.
बघा, हे डीजे, लेझर लाईट किंवा हे जे काही सध्या फॅड चाललेलं आहे, हे यंग पिढीला योग्य वाटतंय, परंतु जे काही अबोव्ह 40-45 इयर्सचे जेवढेही लोक आहेत तर हे ही गोष्ट सध्या ॲक्सेप्ट करू शकत नाहीत, कारण त्याचा खूप सारा त्रास होतोय. तुम्ही पेपरला वाचत असाल, त्या लेझर लाईटमुळे कोल्हापूरमध्ये कालच एकाचा डोळा गेला. तुम्हाला वाटतं तेवढं सोपं नाही ती लेझर लाईट, ती दिसायला फक्त चांगली आहे, पण त्याचा इम्पॅक्ट डायरेक्ट तुमचं म्हणजे जे बुबुळ आहे, कालच कोल्हापूरमधली घटना, तुम्ही न्यूज हंटला वेबसाईटला टाका किंवा आजचा पेपर वाचा तर अक्षरशः डोळा गेला त्या मुलाचा. एवढं भयानक आहे. लोकांच्या कानाचे पडदे फाटतात. आपण मिरवणूक काढत असताना तिथं हॉस्पिटल असतंय किंवा आणखीन ज्येष्ठ नागरिक असतात, कोणाच्या परीक्षा चालू असतात, विद्यार्थी असतात आणि खूप हे जे काही कॉम्पिटिशन वगैरे हे जे प्रकार सध्या चालू झाले ते एकदम घातक आहेत आपल्या मानवी आरोग्यासाठी. तर त्याच्यामुळं सर्वच गणेशोत्सव मंडळांनी, आणि असं काही नाही की फक्त ते डीजेचं गाणं लावलं तरच माणसाला नाचता येते, असं काही नाही. जर तुम्ही आता माझ्या आदिवासी भागामध्ये सुद्धा नोकरी झालेली आहे पालघर ठाण्याला, तर त्या ठिकाणी ते लोक फक्त, आता तुमच्याकडे पण इथं गजी नृत्य करतात बघा, बरोबर ना? तर गजी नृत्य करताना तुम्ही बघितलं असेल, एकदम सिंपल वाद्य असतात त्यांची, तरी सुद्धा त्यांचा जो डान्स आहे तो आपल्याला चांगलाच वाटतो ना. विनाकारण त्या डीजेवर काहीतरी धांगडधिंगा करायचा तर हे योग्य नाही. त्यामुळे मला असं वाटतं की सर्वांनीच आमच्या विनंतीला मान देऊन आम्ही ज्या काही सूचना दिलेल्या त्याचं तुम्ही सर्वांनी पालन करायचं आहे. ठीक आहे, तुम्हाला काय सूचना आहे तुमची मांडावी?
सर, माझी सूचना नाही, विनंती आहे प्रशासनाला. इथून म्हसवडपासून पुढे गेल्यानंतर मायणी रस्त्याला एक ढाकणी तलाव आहे. बऱ्यापैकी ढाकणीपासून वरच्या गावातील मंडळांचं विसर्जन तिथं.
जो सार्वजनिक गणेशोत्सव आहे, हा गणेशोत्सव आदर्श गणेशोत्सव ठरवण्यासाठी पोलीस प्रशासनाने काय गणेश मंडळांना सूचना दिलेल्या आहेत आणि कोणते आवाहन केलेले आहे?
यंदाचा गणेशोत्सव हा आदर्श गणेशोत्सव ठरवण्यासाठी सातारा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने सर्व गणेश भक्तांना एक आवाहन करण्यात आलेले आहे. तसेच काही कायदेशीर बाबी आहेत त्यासुद्धा सूचना दिलेल्या आहेत. जसे की DJ Dolby कोणत्याही पद्धतीने वाजवता येणार नाही. लेझर बीम जे एकदम आरोग्यासाठी हानिकारक आहे त्याचा कसलाही वापर करता येणार नाही. तसेच जे आपले अफवा आहेत त्या अफवावर नागरिकांनी कोणताही विश्वास ठेवू नये. कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस आणि प्रशासनास जनतेने सहकार्य करावं, जेणेकरून एक गणेशोत्सवाचा कार्यक्रम आहे तो आनंदाने आणि उत्साहाने साजरा करता येईल आपल्याला.
गणेशोत्सव 2025 अंतर्गत प्रशासनाकडून पोलीस प्रशासन, महसूल प्रशासन, तसेच नगरपालिका प्रशासन, MSC प्रशासन, इतर प्रशासनामार्फत ज्या ज्या सूचना गणेशोत्सव मंडळांना दिलेल्या आहेत त्यांनी काटेकोरपणे पालन करावे व कोणत्याही ठिकाणी सामाजिक वितुष्ट निर्माण होऊ नये, तसेच कायदा सुव्यवस्था प्रश्न निर्माण होऊ नये याप्रमाणे दिलेल्या ज्या आजच्या बैठकीमध्ये सूचना दिलेल्या आहेत त्या बैठकीचे तंतोतंत पालन करून गणेशोत्सव साजरा करावा एवढं मी या म्हसवड प्रशासन जनतेला आव्हान करीत आहे.